महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या घटनांमुळे विरोधकांना आयतं कोलीत सापडले. बीड सरपंच हत्या प्रकरण, परभणीतील आंदोलकाचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू आणि कल्याणचं परप्रांतीयांनी मराठी कुटुंबाला केलेल्या मारहाणीचं प्रकरण या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विधानसभेतलं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजलं. पण या सगळ्यात एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळाली. आता राज्यामध्ये घडलेल्या एखाद्या घटनेविषयी सहसा विरोधकच सरकारला जबाबदार धरताना किंवा त्यांच्यावर आरोप करताना दिसत असतात. पण विधानसभेत बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून यावेळेस सत्ताधारी भाजपचेच आमदार सुरेश धस हेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. खरं तर हे चित्र अनपेक्षित असं होतं, कारण सत्ताधारी पक्षातलाच आमदार त्यांच्याच नेत्यावर निशाणा साधताना दिसत होता. खरं तर असं चित्र पाहिल्यानंतर हे असं का असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेला असेलच. तर राजकीय जाणकारांच्या मते हा देवेंद्र फडणवीस यांच्या प्रोएक्टिव्ह राजकारणाचा भाग असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच सुरेश यांच्या वक्तव्यामागे फडणवीसच आहेत का? याशिवाय pankaja munde आणि dhananjay munde यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी धस यांना हाताशी धरलंय का? नवीन पोलीस अधीक्षकाची नियुक्ती हा त्याच कूटनीतीचा भाग आहे का? हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर लगेचच राज्यामध्ये बऱ्याच घटना घडल्या. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण त्यातीलच एक. या प्रकरणावरून राज्यासहित विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला. पण या सगळ्यात सत्ताधारी आमदारांनीच विरोधकांची भूमिका वठवत राज्यातील या प्रकरणासह प्रमुख मुद्द्यांवर विधानसभेत आवाज उठवला. या अधिवेशनात आष्टी पाटोदा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले सुरेश धस यांनी विरोधी पक्षाचीच भूमिका पार पाडली. अधिवेशनात संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad आणि dhananjay munde वाचवण्याचा सरकार प्रयत्न करतंय का, असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी केला होता. यावर बोलताना सुरेश धस म्हणाले की जितेंद्र आव्हाड काय बोलले मला माहित नाही, पण पंकजाताईंनी दसरा मेळाव्यात आकांची ओळख सांगितली होती. या प्रकरणात त्या असतील असं वाटत नाही, मात्र आका असतील असं वाटतं. संतोष देशमुख प्रकरणात त्यांनी काय ऑर्डर सोडली असेल, जर सोडली असेल तर आकांचे आका देखील जेलमध्ये जातील. आता IG त्यांचे आयो असतील, मग आका चोका बाका कोणीही राहणार नाही, असं सुरेश धस यांनी सांगितलं. सदनाचे नेते आणि मुख्यमंत्री जे बोलले ते मी वापरू शकत नाही, पण गृह विभाग आणि कायद्याची प्रक्रिया पूर्ण करत ऑर्डर निघेल. जे नाव आपण घेतलं, आका म्हटलंय, तपासणीत पुढे आले तर ते बिनभाड्याच्या खोलीत नक्कीच जातील, असाही इशारा सुरेश धस यांनी दिलाय. सुरेश धस यांनी बुधवारी विधानसभेत आपला रुद्रावतार आणि हळवापणाही दाखवला. देशमुख यांच्या खून प्रकरणाला सुरेश धस यांनी आपल्या शैलीत विधानसभेत वाचा फोडली. सुरेश धस देशमुख खून प्रकरण मांडत असताना सभागृहात पिन ड्रॉप सायलेन्स होता. ज्या अमानुषपणे देशमुख यांचा खून करण्यात आला ते ऐकताना सभागृहातील उपस्थित सदस्यांच्या डोळ्यांच्या कडा देखील पाणावलेल्या होत्या. या सगळ्या प्रकरणाच्या माध्यमातून valmik karad यांच्या माध्यमातून सुरेश धस यांनी महायुतीमधील मित्रपक्ष राष्ट्रवादीचे मंत्री dhananjay munde यांच्यावर निशाणा साधला. याचवेळी धस यांनी बीड जिल्ह्यातील वाढलेल्या गुन्हेगारीकडे लक्ष वेधलं. बीड जिल्ह्यात तब्बल 300 पेक्षा जास्त पिस्तुलाचे परवाने आहेत, ते वापरणारे कोण आहेत हेही त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं. याशिवाय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बोगस पीक विमा प्रकरणावरून सुरेश धस यांनी नाव न घेता थेट dhananjay munde यांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला. परळी पॅटर्न म्हणत थेट अंगुली निर्देश केला. तत्कालीन कृषी मंत्री यांच्या कार्यकाळात एकाच CSC केंद्रावरून परळीतील लोकांच्या नावाने परभणी, बीड, धाराशिवमध्ये काढलेल्या बोगस पीक विम्यावर कडाडून त्यांनी हल्ला चढवला. धस यांची प्रश्न मांडण्याची शैली पाहता तेच विरोधी बाकावर आहेत की काय असा प्रश्न उपस्थित होत होता. एकूणच बीड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत स्वपक्षाच्या नेत्यांकडून झालेला अनुभव धस यांच्या मनात खदखदत होता. त्याला संतोष देशमुख आणि बोगस पीक विमा प्रकरण विधानसभेत मांडून त्यांनी वाट मोकळी करून दिली. शिवाय बीड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून dhananjay munde तर भाजपकडून pankaja mundeंना मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. धस यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा होती. मात्र एकाच जिल्ह्यात किती मंत्रिपदे द्यायची हाही भाजप नेत्यांपुढे प्रश्न होता. त्यातूनच धस यांची मंत्रिपदाची संधी हुकलेली असू शकते अशा शक्यतांचा विचार करून सुरेश धस यांनी विधानसभेत स्वपक्षीयांच्या विरोधातच आग ओकली असं बोललं जात असलं तरी देखील सुरेश धस यांच्या अशा भूमिकेमागे वेगळा अँगल असल्याचं राजकीय जाणकार सांगतायत. आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीड आणि पर्यायानं संपूर्ण मराठवाडा हा गेल्या काही काळापासून मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणाचं केंद्र बनलेलं आहे. 2014 आणि 2019ला भाजपने या भागात ओबीसी पॅटर्न राबवत मोठ्या प्रमाणावर यश मिळवलेलं होतं. यामध्ये भाजपकडून महत्त्वाची भूमिका बजावलेली होती ती pankaja mundeंनी. पण महाविकास आघाडीने लोकसभेला भाजपच्या या ओबीसी पॅटर्नला ब्रेक करत मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण इथे उदयास आणून मराठा ध्रुवीकरण करत मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं होतं. सध्याच्या घडीला इथून भाजपकडून pankaja munde तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून dhananjay munde यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. pankaja munde आणि dhananjay munde हे या भागातले दोन्ही तगडे ओबीसी नेते आहेत. त्यामुळे दोघांनाही मंत्रिपद देऊन फडणवीस यांनी सत्तेचं संतुलन साधलं आहे. पण त्याच वेळेला या दोघांवरती कंट्रोल ठेवण्यासाठी आमदार सुरेश धस यासारख्या चेहऱ्याला बोलतं केलंय. कारण एका बाजूला मंत्रिपद देत संतोष देशमुख आणि पीक विमा प्रकरणावरून स्वपक्षातूनच अप्रत्यक्ष आरोप करत फडणवीस यांनी मुंडेंना इशारा देखील दिलाय. याशिवाय संतोष देशमुख प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर इथं बराच काळ सेवा बजावलेल्या पोलीस अधीक्षकांची बदली करून प्रशासकीय कंट्रोल सुद्धा ठेवलेला आहे. नुकतीच बीडचे जुने अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करून तिथे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कुवात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पण एकूणच dhananjay munde यांच्यासारख्या नेत्यावर धस यांनी आरोप केल्यामुळे हा अजित पवारांसाठी देखील काटशे असं म्हणता येईल. दुसऱ्या बाजूला फडणवीस संतोष देशमुखांचं प्रकरण हे मराठा विरुद्ध ओबीसी यावर घसरू देऊ इच्छित नाहीत. त्यासाठी त्या प्रकरणाविरुद्ध भाजपचाच एक आमदार आवाज उठवत असल्यामुळे जिल्ह्यातील बजरंग सोनवणे यासारख्या विरोधी मराठा नेत्याला हे प्रकरण तापवता येत नाहीये. जरांगे यांनी सुद्धा त्यामुळेच या प्रकरणात एंट्री घेतलेली दिसत नाही. एकूणच फडणवीसांच्या या खेळीमुळे जरांगे आणि सोनवणे यांना प्रोएक्टिव्हली हे प्रकरण उचलता येत नाहीये. आणि शेवटी सुद्धा सुरेश यांच्या मागणीला फडणवीसांनीच न्याय दिला असं देखील नरेशन त्यानंतर त्यांना बिल्डअप करून फडणवीस हे मराठवाड्यात या प्रकरणातून होणाऱ्या डॅमेजला थांबवू शकतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सुरेश धस यांच्या मागे बोलवते धनी फडणवीसच आहेत काय? ओबीसी विरुद्ध मराठा असं राजकारण होऊ न देण्यासाठी आणि ओबीसी पॅटर्न मराठवाड्यात कायम राखण्यासाठी pankaja munde आणि dhananjay munde यांच्यासाठी सुरेश धस यांच्या माध्यमातून फडणवीस यांनी कंट्रोल ठेवलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.